अवघ्या काही महिन्यांवर येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एम आय एमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे manojjarange यांच्याकडे युतीचा प्रस्ताव टाकण्याचा एक प्रयत्न केलाय आणि केवळ महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं डबल एम म्हणजेच मराठा प्लस मुस्लिम कार्ड खेळायचा डाव एम आय एमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी रचलाय आणि त्याला manojjarange यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण आणि डबल एमचा डाव समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मराठवाड्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजतोय आणि याच मुद्द्याची झळ नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत युती सरकारला बसलेली दिसली. manojjarange हे कायमच आपल्या भाषणातून सरकारला धमकी देतात. ते म्हणतात, जर सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत आम्ही त्यांचे आणि विशेष करून भाजपाचे उमेदवार ठरवून पाडू किंवा आमचेच उमेदवार आम्ही तिथे उभे करू. थोडक्यात येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मुद्दा केंद्रस्थानी असेल हे मात्र निश्चित. तर दुसरीकडे मात्र मराठवाड्यात एम आय एम ला चांगलाच धक्का बसलाय, कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना खासदार गमवावा लागलाय. औरंगाबाद मतदारसंघातून इम्तियाज जलील यांचा दारुण पराभव झालाय आणि त्यामुळे येऊ घातलेल्या निवडणुकीत आपल्या पक्षाचा फायदा व्हावा आणि मराठा मतं आपल्याला मिळावीत यासाठी असदुद्दीन ओवैसी यांनी एक नवा डाव टाकलेला दिसतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये असदुद्दीन ओवैसी यांची नुकतीच एक पत्रकार परिषद झाली आणि यावेळी बोलताना ओवैसी यांनी मराठा आंदोलक manojjarange यांच्याशी आघाडी करण्यासाठी हात पुढे केला. यावेळी त्यांनी manojjarange यांच्याशी आघाडी करून महाराष्ट्रात डबल एम अर्थात मराठा प्लस मुस्लिम कार्ड खेळायचा इरादा पत्रकार परिषदेत व्यक्त केला. manojjarange यांचा प्रस्ताव आला तर पत्रकारांना सोबत घेऊन जाऊन चर्चा करेल. manojjarange यांच्यामुळे पंकजा मुंडे बीड लोकसभा निवडणुकीत पडल्या, त्यांना विजय मिळवता आला नाही, मग मुस्लिम उमेदवार का जिंकत नाहीत? महाराष्ट्र अकरा टक्के मुस्लिमांसाठी दुःख आहे, त्यांच्याकडून बोलणं होत असेल तर नक्की बोलू, असं असदुद्दीन ओवैसी म्हणालेत. ओवैसीच्या या सगळ्या बोलण्यावर manojjarange यांच्याकडून सकारात्मक प्रतिक्रिया आली आहे. समदुःखी लोकांनी एकत्रित यावं, भविष्यात प्रकाश आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी माझ्यासोबत एकत्रित येतील का हे मला माहिती नाही, मात्र माझं मत आहे की एकत्र आलो तर बदल घडेल, तुम्ही नाही आलात तर आम्ही त्यांना पाडायला मोकळे आहोत. प्रस्ताव देण्याच्या भानगडीत पडत नाही, मात्र सर्वांनी एकत्र यावं असं मला वाटतं, असं manojjarange म्हणालेत.
प्रस्तावाचं मला काय कळतंय, आपण समान दुःख असणारे बांधव आहोत. दलित, मुस्लिम, लिंगायत, धनगर, इतर समाज आपण सगळेच समविचारी आहोत. आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन दणका द्यायचा आहे. एकत्रित यायला समाज कोठेही नाही म्हणत नाही. मला काही नेते माहिती नाहीत. सगळे एकत्र आल्यास सगळ्या समाजाला न्याय मिळेल. नेत्यांना आवाहन करण्यापेक्षा सामान्यांनी एकत्र यावं. आपण सत्ता परिवर्तन करू शकतो. वीस तारखेपर्यंत आम्ही पाहणार आहोत कसं जुळतंय, काय जुळतंय ते. फोनची वाट पाहण्यापेक्षा आपण समाज कसा मोठा होईल यासाठी एकत्र यायला पाहिजे. सगळेच समाज एकत्र आले तर जातीवाद बंद होईल. स्वतःहून एकत्र यावं, आपली जात मोठी होईल. एकत्र या, कल्याण होईल. निमंत्रण देण्यापेक्षा आपण स्वतःहून एकमेकांच्या जवळ आलं पाहिजे. सगळ्यांनीच एकमेकांना मदत करून, मतदान करून जात मोठी केली पाहिजे, असं manojjarange म्हणालेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.